त्यांचा बोलण्यामध्ये कुठल्या ना कुठल्या तुमच्या माझ्या महाराष्ट्रातला किंवा भारतातला विकासाचा मुद्दा ते काढत असतात आणि आपल्याला तेच पाहिजे, म्हणून आम्ही सगळेजण एकत्र आलो. त्यामध्ये इथं तुमच्या काय मागण्या, भीमा नदीवर बाणगाव आणि गणेशवाडी या ठिकाणी नवीन बुडीत बंधारे करावे, नीरा नदीवर गोंदी आणि लुमेवाडी या ठिकाणी काही नवीन बुडीत बंधारे करावे, नीरा नदीवरचे कोल्हापूर टाईप बंधारे ते दुरुस्त करावे, शेटफळ हवेली तलाव हा पूर्ण क्षमतेने 100% भरून द्यावा आणि उपलब्ध पाण्याचं नियोजन करून आमच्या भागातला पाण्याचा प्रश्न सोडवावा. मित्रांनो, हे सगळं जर करायचं असेल तर आम्ही मधल्या काळामध्ये देवेंद्रजी, मी, हर्षवर्धनजी, दत्तामामा, आम्ही सगळे, एकनाथराव शिंदे, आम्ही सगळेजण बसलो, राहुल कुल, आणि बाबा हा कसा मार्ग काढायचा हा प्रश्न काही माझ्या फक्त नीरा नदीच्या काठावरच्या लोकांचा नाहीये. माझा खडकवासला कॅनल येतो, त्याही भागातला माझा इंदापूरचा शेतकरी टेलला आहे, मधी नीरा डावा कालवा येतो, त्याच्यात पण आम्हाला शेवटी शेवटी इंदापूर तालुक्याला पाणी मिळतं. अनेकांनी निवडणुकीच्या निमित्तानं 22 गावांना आम्ही पाणी पाजणार असं सांगितलं, पाणी देणार असं सांगितलं, परंतु तो प्रश्न 100% निकाली काढता आला नाही. आपली नदी काय अवस्था, पावसाळा संपल्यानंतर कशी कोरडी ठणठणीत पडती, हा अनुभव आपण सगळेजण घेतोय. आणि शेवटी आपल्याला शेतीवाडी करायची म्हटलं तर पाणी असल्याशिवाय पर्याय नाही. त्यामुळं आम्ही आज सगळा विचार केला. मी अर्थमंत्री आहे, साधारण 6 लाख कोटी रुपयाचा अर्थसंकल्प मी सादर करतो, परंतु त्याच्यातून पण आपले इथले पाण्याचे प्रश्न सुटत नाही. त्याकरता केंद्राची मदत पाहिजे. मागे तर आपल्या खासदारांनी केंद्रातनं पैसा आणला नाही, ज्याचा उल्लेख अंकितांनी पण केला, त्याच्यामध्ये बाकीच्यांनी पण केला. त्यामध्ये का नाही आणला? कारण तिथं जाऊन ते मोदी साहेबांच्या विरोधात सातत्याने बोलायचे, अमित शहाच्या विरोधात बोलायचे. मित्रांनो, विरोधामध्ये बोलून तुम्हाला ज्यांच्याकडनं काम करून घ्यायचंय त्यांनाच जर तुम्ही सारखी टीका करायला लागल्यानंतर ते तुमचं काम कशाला करतील? आणि म्हणून आम्ही इथं महायुतीमध्ये सामील झालो. आज वेगवेगळे प्रश्न सोडवण्याच्या करता मी पालकमंत्री म्हणून तुम्हाला मदत करू शकतो, राज्य सरकारचा प्रतिनिधी म्हणून करू शकतो, DPDC मधनं म्हणून करू शकतो. त्याच्यामध्ये जिल्हा परिषद अजून नवीन बॉडी आली नाही, तिथल्या CEO ला सांगून तुम्हाला त्या ठिकाणी मदत करू शकतो. इथं मगाशी बोलत असताना काहींनी मला निवेदन दिली की दादा, ऊसाच्या प्रश्नाच्या संदर्भात काही लोक येऊन दमदाटी करतात, काही काळजी करू नका.
त्याचं उत्तर हर्षवर्धनजींनी दिलंय आणि इतरांनी नाही उचला तर मी देखील त्या दौंड शुगरवाल्यांना सांगितलं की इथं ऑफिस उघडा आणि इथल्या लोकांचा ऊस चांगल्या पद्धतीनं वेळ परिपक्व झालेला तो त्या ठिकाणी घेऊन जावा. तुम्ही काळजी करू नका. त्याची कॅपॅसिटी 17,000 ton metric, 17,000 metric ton per day आहे. आणि उद्याच्याला थोडं अजून काही केलं तर 20,000 पर्यंत जाईल. त्याच्यामुळं तुम्ही अजिबात काळजी करू नका. पहिल्यांदा आपल्याला ऊस घालवायच्या आधी पाण्याचा प्रश्न सोडवला पाहिजे. त्याकरता मुळशीचं पाणी तिथं 25 TMC आहे. टाटाचं धरण आहे, ज्या आधी ब्रिटिशांच्या काळात आलेलं आहे, ते वीज तयार करतात. ती वीज तयार केल्यानंतर पाणी ते वाहून जातं, ते कोकणातनं समुद्रात जातं. आपल्या कोयनेतनं वीज तयार होती, ते पाणी मात्र टेंभू, ताकारी, म्हैसाळ त्याच्या निमित्तानं आपण फार सोलापूर जिल्ह्यातल्या सांगोला तालुक्यापर्यंत आणलेलं आहे, सातारा जिल्ह्यामध्ये आणलेलं आहे, सांगली जिल्ह्यामध्ये आणलेलं आहे. तिथं चांगल्या पद्धतीनं बागायती झालं. अजूनही काही करण्याचा आमचा प्रयत्न आहे. तशा प्रकारे माझ्या नीरा खोऱ्यामध्ये, माझ्या भीमा खोऱ्यामध्ये ते पाणी आम्ही प्यायला मुळशीचं पुणे शहराला देणार आणि पुणे शहराचं खडकवासला, पानशेत आणि वरसगाव हे पाणी माझ्या इंदापूर तालुका, दौंड तालुका, बारामती तालुका, पुरंदर तालुका, हवेली तालुका यांना पूर्णा सणसरकट मधनं देखील आपल्याला ते पाणी घालता येणार. कारण तिथं पाणी जर पिण्याचं तिकडनं भागलं तर आपल्या.